शिरपूर तालुक्यातील सांगवी परिसरात गांजाची शेती होत असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणात तालुका पोलिसांनी चौघांना ताब्यात घेतले असून गांजा तस्करी करणाऱ्या मुख्य म्होरक्याचा शोध घेतला जाणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. शिरपूर तालुक्यात मध्य प्रदेशच्या सीमावर्ती भागामध्ये लाकड्या हनुमान तसेच अन्य परिसरातून गांजाची शेती यापूर्वी देखील पोलीस दलाने उद्ध्वस्त केली आहे. आज देखील शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक जयपाल हिरे यांना या भागात मोठ्या प्रमाणात गांजाचं पीक घेतले जात असल्याची माहिती मिळाली. त्यांनी ही माहिती तातडीनं पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना दिली. त्यानुसार पोलीस अधीक्षकांसह पोलीस पथकानं या ठिकाणी शेतात छापा मारला. यावेळी त्यांना गांजाची मोठ्या प्रमाणावर शेती होत असल्याचा प्रकार दिसून आला. पोलीस दलाने शिरपूर तालुक्यातील रोहिणी इथं राहणारे सूरज कालूसिंग पावरा, रोहित सुबाराव पावरा, समीर बळीराम पावरा, रसलाल हजारा पावरा या चौघांना ताब्यात घेतलंय. या संदर्भात माहिती देताना पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी सांगितले की या शेतात गांजाचं मोठ्या प्रमाणावर पीक सापडले असून आता या पिकांचं वजन खात्री केली जाणार आहे. त्याचप्रमाणे गांजाचे पीक कोणाच्या सांगण्यावरून लावले तसेच गांजाची तस्करी कोणाच्या सूचनेनुसार होणार होती याविषयीचा सविस्तर तपास आता केला जाणार आहे, असंही त्यांनी सांगितलंय. दरम्यान शिरपूर तालुक्यात यापूर्वी देखील गांजाची शेती सापडली असून यातील बहुसंख्य प्रकरणांमध्ये वन जमिनीवर अशा प्रकारे पीक घेतले जात असल्याचं निदर्शनास आलंय. या संदर्भात पोलीस दलाने यापूर्वीच वन विभागाला देखील अशा प्रकारची सूचना दिली होती. मात्र वन विभागानं या संदर्भात अद्यापही ठोस पाऊल उचललं गेलं नसल्याचं दिसून येत आहे. विशेष म्हणजे आज सापडलेली शेती देखील वन विभागाची असण्याची शक्यता वर्तवली जाते.